नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील क्रांतिकारांनी ज्या काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत त्या सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिला आपला प्रश्न आहे, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तर लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेला आहे. जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिला. पुढचा प्रश्न आहे आपला, मारो फिरंगी को हा नारा कोणी दिला? तर मंगल पांडे यांचे हे शब्द आहेत, मारो फिरंगी को. इन्कलाब जिंदाबादचा नारा कोणी दिला? तर भगतसिंग यांनी दिला आहे. पुढचा प्रश्न, चलो दिल्ली हा नारा कोणी दिला? तर सुभाषचंद्र बोस यांनी हा नारा दिला आहे, चलो दिल्ली. करो या मरोचा नारा कोणी दिला? तर महात्मा गांधी यांनी दिला आहे. पुढचा प्रश्न, जय हिंदचा नारा कोणी दिला? तर सुभाषचंद्र बोस यांनी हा नारा दिला आहे. हिंदी हिंदू हिंदुस्तान ही घोषणा कोणी दिली? तर भारतेंदू हरिश्चंद्र यांनी ही घोषणा दिली आहे. पुढचा प्रश्न आपला, हे राम ही घोषणा कोणी दिली? तर महात्मा गांधी यांनी ही घोषणा दिली आहे. विजयी विश्व तिरंगा प्यारा ही घोषणा कोणी दिली? तर श्यामलाल गुप्ता यांनी ही घोषणा दिली आहे. पुढचा प्रश्न, भारत छोडोचा नारा कोणी दिला? तर महात्मा गांधी यांनी हा नारा दिला आहे, भारत छोडो. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है ही घोषणा कोणी दिली? तर रामप्रसाद बिस्मिल यांनी ही घोषणा दिलेली आहे. पुढचा प्रश्न, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा नारा कोणी दिला? तर बाळ गंगाधर टिळक यांनी हा नारा दिला आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा नारा बाळ गंगाधर टिळक यांनी दिला. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा ही घोषणा कोणी दिली? तर इक्बाल यांनी ही घोषणा दिली आहे. पुढचा प्रश्न, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा ही घोषणा कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस यांनी ही घोषणा केली आहे. मित्रांनो, बऱ्याचदा यावरती प्रश्न येतात, तर व्यवस्थितपणे समजावून घ्या. सायमन कमिशन वापस जाओ हा नारा कोणी दिला? तर लाला लजपत राय यांनी हा नारा दिला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वेदांकडे परत या असा नारा कोणी दिला? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी हा नारा दिला आहे. मी क्रांतिकारक म्हणून काम करतो ही घोषणा कोणी दिली? तर जवाहरलाल नेहरू यांनी ही घोषणा दिली आहे. कर मत दोचा नारा कोणी दिला? तर सरदार पटेल यांनी हा नारा दिला आहे.
जय जगतचा नारा कोणी दिला? तर विनोबा भावे यांनी हा नारा दिला आहे. आराम हराम हेचा नारा कोणी दिला? तर जवाहरलाल नेहरू यांनी हा नारा दिला आहे. आराम हराम हे हा नारा जवाहरलाल नेहरू यांनी दिला. देशाची पूजा हीच रामाची पूजा ही घोषणा कोणी दिली? तर मदनलाल धिंगरा यांनी ही घोषणा दिली आहे. संपूर्ण क्रांतीचा नारा कोणी दिला? तर जयप्रकाश नारायण यांनी दिला आहे. देश वाचवा देश घडवा ही घोषणा कोणी दिली? तर PV Narasimha Rao यांनी दिली आहे. जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा कोणी दिली? तर ही घोषणा अटल बिहारी वाजपेयी यांनी दिली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. काश्मीर चलोचा नारा कोणी दिला? तर डॉक्टर मुरली मनोहर जोशी यांनी हा नारा दिला आहे. भारताची फाळणी माझ्या मृतदेहावरच होईल हे कोणाचे विचार होते? तर महात्मा गांधी यांचे विचार होते. पाकिस्तानचे निर्माते जिना किंवा मोहम्मद इक्बाल नव्हते तर लॉर्ड मिंटो होते हे कोणाचे विधान आहे? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे हे विधान आहे. पुढचा प्रश्न, पूर्ण स्वराज्याचा नारा कोणी दिला? तर जवाहरलाल नेहरू यांनी हा नारा दिला आहे. मरो नहीं मारो हा नारा कोणी दिला? तर लाल बहादूर शास्त्री यांनी हा नारा दिला आहे. वंदे मातरमचा नारा कोणी दिला? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी दिला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील क्रांतिकारांनी दिलेल्या घोषणा आणि महत्त्वाचे नारे पाहिलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Thank you.